छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शेतकऱ्यांसाठी शेतात जाण्या येणाऱ्या रस्त्यानं शेतकऱ्यांनी अतोनात कष्ट सहन करून पावसाळ्याचे दिवस पूर्ण हाल अपेष्टा सहन केल्या. त्यांनी आपल्या जवळ असलेली बैलजोडी, ट्रॅक्टर, सर्व अवजारे वापरून सुद्धा शेताची मशागत केली आहे. आता तोंडी आलेला घास तो देखील हिरावून जातोय आणि शिवरस्ता जीव घेण्यासारखा ठरत आहे. अक्षरशः जामठी येथील शेतकरी शिवरस्त्यानं बैलजोडी घेऊन जातात. शेतात गेले सर्वच शेतकरी या बिकट चिखलमय रस्त्यानं जात असतात. विलास कैलास पाटील यांनी आपली बैलजोडी रोज नित्यनियमानं त्याच जागेवरून घेऊन जाताना त्यांचा बैल त्या पाण्यातील चिखलामध्ये बैलाचे पाय फसले. त्या बैलाला काढण्यासाठी शेतकऱ्यांनी अतोनात प्रयत्न केले. बैल काढण्यासाठी आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी प्रयत्न करून बैल बाहेर काढला, पण भगवंताला मान्य नसल्यानं त्या शेतकऱ्याचा बैल त्या शिवरस्त्याच्या धास्तीनं हा बैल दोनच दिवसात मरण पावला. शेतकऱ्यांना सांगितलंय की बैल गाडीला झुपला की बैल डायरेक्ट खाली बसून जायचा. शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की बैल पुढे जाण्यास तयार नाही, कारण बैल चिखलात फसल्यामुळे आणि त्यानंतर बैलाने दोनच दिवसात प्राण सोडले. शेतकऱ्यांना बैल घेण्यासाठी कर्ज घ्यावं लागलं. शेतकऱ्यांचे त्याही कर्जाची परतफेड अजून झाली नाहीये आणि त्याही परिस्थितीमध्ये शेतकरी अजून डगमगला नाहीये. शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालंय. आजूबाजूचे शेतकरी त्या रस्त्यानं जाण्यास तयार नाही. मग शेतकऱ्यांचा माल घरात येईल तरी कसा? शेतकऱ्यांनी या जागेवर या अगोदर या शिवरस्त्यासाठी वारंवार स्थानिक लोकप्रतिनिधींना सांगितलं आहे, तरीसुद्धा प्रशासनाने याकडे लक्ष दिलं नाहीये. प्रशासनानं गेंड्याची कातडी धारण केली आहे. शेतकरी त्रस्त आणि अधिकारी मस्त अशी परिस्थिती झालेली आहे. एकावन्न शेतकऱ्यांचा जीव मुठीत एकवटलेला आहे. या शेतकऱ्यांच्या समस्या प्रशासन जाणून घेईल का? स्थानिक लोकप्रतिनिधी याकडे जातीने लक्ष देतील का? अशी शेतकऱ्यांना अजून देखील अपेक्षा आहे. एकावन्न शेतकऱ्यांनी स्थानिक लोकप्रतिनिधी यांना अर्ज देखील सह्या करून स्थानिक आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांना शेतकऱ्यांनी अर्जासहित दिलेले आहेत. त्यावर आमदार साहेब या शिवरस्त्याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर शिवरस्त्याची मागणी पूर्ण करतील का? बोदवडकडे जाताना मेन रोडवर कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील शेत शिवरस्ता असून तो पूर्ण मिळू करून मिळावा. या शिवरस्त्याने बिकट परिस्थितीशी शेतकऱ्यांना सामना करावा लागत आहे. हा शिवरस्ता काहीतरी पायी जाण्यायोग्य होता, पण स्थानिक पुढाऱ्यांच्या निकटवर्तीयांना मालामाल करून देण्यासाठी केटी बांध बांधण्यात आले. इंजिनियर नियोजन पद्धत माहीत नसल्यामुळे बांध कोठे घ्यावे, कसे घ्यावे आणि शेतकऱ्यांना फायदा होईल का, या जागेवर घेतल्यानंतर यापासून त्रास होईल का, भविष्यामध्ये केलेल्या कामाचा उपयोग होईल का, याकडे लक्ष न देता काम करून मालामाल होणं एवढंच माहिती असतं. यामध्ये आपल्याला काही मिळेल का यावर त्यांचं लक्ष असतं. या रस्त्याने जाणारे शेतकरी बजरंग पाटील, देविदास पाटील, कडू पाटील, विलास पाटील, उमेश पाटील, सतीश पाटील, कैलास पाटील, विलास पाटील, अरुण पाटील, सुनील पाटील, द्वारकाबाई गोरे, रामभाऊ साबणे, गणेश तेली, पूनम पाटील, श्रद्धा पाटील, उषाबाई पाटील, चारुशिला पाटील, नितीन कोलते, सुरेश कोलते, नम्रता पाटील, राजू पाटील, अरुण जोशी, प्रल्हाद गोरे, शिवराम गोरे, कृष्णा तेली, भागचंद्र परदेशी, भगवान गोरे, भागवत पाटील, संतोष पाटील, प्रदीप महाजन, भगवान चोपडे, दीपचंद तेली इत्यादी शेतकऱ्यांच्या समस्या आहेत की आम्हाला दुसरी कशाची आवश्यकता नाही, पण शिवरस्ता तयार करून मिळावा ही प्रशासनाला विनंती या शेतकऱ्यांनी शिवरस्ता तयार करून मिळ देण्यासाठी शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधींकडे लक्ष द्यावं. कार्यसम्राट आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी देखील याकडे लक्ष द्यावं अशी मागणी आता शेतकरी करताय. तसेच शेतकऱ्यांचा हितासाठी जो कार्य करेल त्यांच्याचसाठी शेतकरी असेल असा देखील शेतकऱ्यांनी इशारा दिलाय.
आपण आता शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊया आणि या शिवरस्त्याची शेतकऱ्यांना समस्या भरपूर आहेत, तर शिवरस्त्यानं शेतकरी कसे जात आहेत त्यासाठी या शेतकऱ्यांशी आपण बोलूया, त्यांची माहिती घेऊया काय आहे काय एक आपल्या शेतात जाण्याचा शिवरस्ता जो आहे त्यासाठी आपल्या समस्या सांगा.
नमस्कार, मी जामठी येथील शेतकरी. हा शिवरस्ता आहे. शेतकऱ्यांना शेतात जायचा, रोज उठले सकाळी उठल्यानंतर शेतात जायचं काम लागते आणि मजुरांना शेतात न्यावं लागते. आम्ही या रस्त्याने कसं जायचं हा मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि मजुरांना शेतात न्यायचं असलं तर मजूर शेतामध्ये कामाला येत नाही. ते येत असते तर एका अटीवर ते आम्हाला गाडीवाला तुम्हाला सोडून द्यावं लागेल. त्यांना गाडीवाल्यावर शेतात सोडावं लागते किंवा ज्या शेतकऱ्याकडे गाडीबैल नसलं तर त्याचे हाल तर वेगळेच आहे, त्या शेतात मजूरसुद्धा जात नाही. आम्हाला इतका वेळेस इथून चिखलातून तोडं जावं लागतं आणि पाण्यातून जायचा संबंधच नाही आहेत. पाण्यातून तर बैलगाड्यावर असल्याशिवाय आम्ही पाण्यातून बाहेर निघू शकत नाही. आणि पुढे हे तर काहीच नाही आहे, तो अभि तो ट्रेलर आहे, पिक्चर तर अभि बाकी आहे. हे पुढे इतका रस्ता खराब झालेला आहे की आम्हाला अक्षरशः तिकडे जायला तर जागा नाही. आम्ही तो पण दाखवलं असतं व्हिडिओमध्ये, पण आम्हाला तिकडे जाता येत नाही. आणि पाऊस पडल्यानंतर जूनपासून ते मार्चपर्यंत हा इथे हा केटीवेअर बांधलेला आहे, हा पूर्ण भरलेला असतो. हा केटीवेअर हा चुकीच्या पद्धतीने बांधला गेलेला आहे आणि ते खोली लिमिटच्या व्यवस्थित केलेली आहे. इथून पाण्यातून जायचं म्हटलं तर माणसाच्या छातीबरोबर पाणी येतं, लेडीजला जायचं कामच नाही. आणि ह्या रस्त्याने बऱ्याच शेतकऱ्यांचे बैलांचे पाय मुरगळले गेले, कोणाचे बैल बैलगाडा तुटला गेलेला आहे, कोणाच्या मटेरियल थैल्याच्या त्यांना मटेरियलच्या थैल्या खाली टाकावं लागता, परत त्या थैल्या भरावं लागता आणि इतके हालापेष्टा आहे. आम्ही ह्या व्यथा एक दोन वेळेस स्थानिक आमचे जिल्हा परिषद सदस्य आणि जे समजा स्थानिक पुढारी असतील त्यांच्याकडे मांडलेलं आहे. त्यांनी फक्त येऊन बघितलं, त्यांनी आश्वासन दिलं हो करू, बस इथून गेले की विसरले. शेतकऱ्याच्या व्यथेकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. शेतकरी अक्षरशः इतका कंटाळलेला आहे की त्यांच्या शेतकऱ्यांना विकावं लागते का इकडचं, त्या मार्गावर आहे. ते विकायला गेलं त्याला गिऱ्हाईक बी लागणार नाही, कारण रस्त्यामुळे कोणीच घेणार नाही. तरी प्रशासनाने आमच्या लक्ष आमच्या समस्येकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला अपेक्षा आता एवढीच उरलेली आहे आमचे आमदार साहेब चंद्रकांत भाऊ पाटील यांच्याकडून फुल अपेक्षा आहे, कारण त्यांनी प्रत्येक गावामध्ये शिवरस्ते दिलेले आहे आणि त्यांना आमच्या प्र आमच्या समस्यांच्यामध्ये पोहोचलेले नाही, नाही तर आम्हाला पण मिळाली असती. आता समस्या आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे. त्यांनी आम्हाला शिवरस्ता द्यावा आणि इथे रस्त्यामध्ये एक पूल पूल बांधून द्यावा. त्यांनी आम्हाला एवढं काम करून द्यावं, आम्हाला त्यांच्याकडून फुल पूर्ण अपेक्षा आहे. आणि शेत शेतकऱ्याच्या व्यथेकडे जर त्यांनी बघितलं तर त्यांना न विसरणारा शेतकरी वगैरे राहील. हां, आणि शेतकऱ्याच्या समस्येकडे लक्ष देणारे आमचे होतकरू आमदार आणि त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, त्यांनी आमच्या अपेक्षा पूर्ण करावा, बस एवढी अपेक्षा आहे आमची.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.